मनात होती जिद्द, हराळवाडीचा सुपुत्र बनला राज्य विक्रीकर निरीक्षक. मोहोळ तालुक्यातील हराळवाडीतील मध्यमवर्गीय कुटुंबातील विवेक परमेश्वर हराळे याची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून 2023मध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेत राज्य विक्रीकर निरीक्षक म्हणून निवड झाली आहे. विवेक यांचे वडील परमेश्वर लक्ष्मण हराळे हे प्राथमिक शिक्षक आहेत. विवेकच्या या निवडीबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. तसे पाहायला गेले तर MPSC UPSC स्पर्धा परीक्षेत लाखो विद्यार्थी सहभागी होत असतात आणि त्यामध्ये टिकून राहण्यासाठी व यशस्वी होण्यासाठी जिद्द, कष्ट आणि मेहनत ही खूप महत्त्वाची असते. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या परीक्षेत विवेकने राज्यात 41वा क्रमांक प्राप्त केला आहे. प्रशासनामध्ये आवड असल्याने मी MPSC हे क्षेत्र निवडले. हा प्रवास 2019पासून सुरू केला. हा यशाचा टप्पा गाठायला मला 4 वर्षे लागली. यासाठी मी खूप मेहनत आणि कष्ट सोसले आहेत, पण मनात जिद्द असल्याने व सातत्य टिकवून ठेवल्याने आज यशस्वी होऊ शकलो, अशी भावना विवेक हराळे यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी विवेक परमेश्वर हराळे. माझी नुकतीच राज्य कर निरीक्षक या पदी निवड झालेली आहे. तर एकंदरीत माझा प्रवास म्हणजे मी प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद गुंजेगाव येथे केलं, माध्यमिक शिक्षण अमोक्षित प्रशाला कोरवली येथे केलं, महाविद्यालयीन शिक्षण BSc केमिस्ट्रीमधून ग्रॅज्युएशन मी दयानंद महाविद्यालयातून केलं. त्यानंतर मी ठरवलं की MPSCच करायची आपल्याला, म्हणजे त्यामध्ये एक आवड निर्माण झालेली, एक काम करण्याचं, हे प्रशासनामध्ये काम करण्याची एक आवड होती, त्यामुळे मी MPSC हे क्षेत्र निवडलं. आणि ह्या एकंदरीत प्रवासात मला मी 2019पासून सुरू केला होता. एकंदरीत प्रवासाला मला जवळपास 4 वर्ष लागले आणि ह्या 4 वर्षात खूप काही शिकायला मिळालं. कष्टांना किंवा जिद्द काय पाहिजे किंवा हे कंटिन्युटी काय, सातत्य काय असतं स्पर्धा परीक्षेमध्ये, कारण लाखो विद्यार्थी ह्यामध्ये परीक्षा देत असतात आणि त्यामधून अगदी तुरळक म्हणजे 100-50 असे सिलेक्ट होतात आणि त्यामध्ये आपल्याला टिकून राहायचं असेल तर कंटिन्युटी, जिद्द, हार्डवर्क, कन्सिस्टन्सी आणि हे सगळं महत्त्वाचं असतं आणि ते मी कंटिन्यू केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सध्या तरुणांना जर मी काय संदेश द्यायचा असेल तर सगळ्या डिस्ट्रॅक्शनपासून लांब राहा. सोशल मीडियाने इतका थैमान घातलेला आहे, त्यामध्ये टाइमपास करत बसतात तरुण, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, त्यात रील्स बघत बसतात दिवसभर. त्यामुळे तो टाईम वाचवा आणि आपल्या जे ध्येयाकडे आहे त्याकडे लक्ष द्यावं आणि जे म्हणजे जी काही कोणती गोष्ट करायची आहे ते अगदी तन मन धावून लावून तन मन देऊन करा आणि एवढंच मी सांगू इच्छितो.
आजच्या तरुणांनी सोशल मीडियापासून लांब राहावे आणि आपले ध्येय गाठावे, असे आवाहनही विवेक यांनी आजच्या तरुणांना केलेले आहे. प्रसाद दिवाणजी, local18, Solapur.